नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आलो मी धारणा येथे मित्रांनो. माझ्या मित्राचा बर्थडे आहे मित्रांनो. आज त्याला भेटतो मित्रांनो, फोन करतो आणि बोलवतो त्याला. आता आलो मी धारण्यामध्ये. हे बघा, धारणा गाव आहे मित्रांनो. दाखव रे भावा, धारणा गाव हे बघून घ्या मित्रांनो. 100-200 घरातलं गाव आहे मित्रांनो. हे ते आहे बजरंगबलीचं मंदिर मित्रांनो. या इथे छोटूसं दुकान, दुकान दाखव रे. आता सध्या बंद आहे मित्रांनो. आता मित्राला लावतो फोन मित्रांनो. आता बोलूया, मग दाखवतो तुम्हाला आमचा बड्डे बॉय वाला मित्रा. हे बघा मित्रांनो, इथं लागून आहे जांबा. आज नाही तुम्ही जांब गावाकडे मित्रांनो. हे बघा, झूम मारून दाखवतो तुम्हाला. एक चारचा गुच्छा मित्रांनो जांबायचा. हे बघा जांब आणि त्या लिंबू मित्रांनो. हे बघा, आता लिंबू पण नेतो तोडून गावाकडे मित्रांनो. तिकडे विकत घ्यायला लागते मित्रांनो घाटंजीमध्ये. इथं आपल्याला फ्रीमध्येच भेटून जाते जांब, लिंबू. आणि ते फुलाचं पण झाड आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे कोंबड्याचा बेंदा आहे मित्रांनो. हे बघा, हे आहे कोंबड्याचा बेंदा. आता भेटत आहे. आता कोंबड्या फिरायला गेले मित्रांनो. हे बघा, हे आपल्या पुरं गावरानी स्टाईल पाणी गरम करायचं मित्रांनो. हे बघा, याच्यात पाणी गरम होते आणि याच्यात आहे कोंबड्या मित्रांनो. हे बघा, अंदर आहे पिल्लेवाले आहे मित्रांनो. इथं गाय बांधते. हे गायचा कोठा म्हणते याला मित्रांनो. हे बघा, जांब किती लागून आहे बघा. इकडं पूर्ण लोंबले मित्रांनो जांबाच्या वजनानं झाड. आता थोडी या जांब मित्रांनो. बनवणारे भाऊचं रूम दाखवतो मित्रांनो. हे बघा. अरे भाऊ, नमस्ते. काल मस्त भाजी बनवली मित्रा तुनं.
धन्यवाद, धन्यवाद.
जबरदस्त बनवली तुनं भाजी कालची. हे बघा, कॅम्प्युटर मटनवाले भाऊचे. हे बघा, अभ्यास पण करते जोरदार तरीक्यानं. मटणाचा अभ्यास चालू राहते मित्रांनो त्याचावाला. मटण कसं बनवायचं, चिकन करी कशी बनवायची. हे आहे त्याचा बेड, हे आहे त्याचं साहित्य सामान आणि ते त्याच्यासाठी स्पेशल कूलर मित्रांनो. हे बघा, मेकअप करासाठी मटनवाल्या भाऊची स्पेशल इथं. हे आहे स्पेशल बोर्डची आणि हे डीजे खेळ चालते.
साऊंड सिस्टीम पिक्चर. रात्री खेळ चालते तिथं. रात्रीचा.
अरे वा. हा.
रात्रीचा खेळ.
कोणाला ऑर्डर द्यायचं असेल देऊ शकते भाऊकडे. मटन आणि चिकन कोणतं द्या.
5567.
नंबर आहे का भाऊ तुझा? ठीक आहे, भाऊचा नंबर आहे, नोट करा मित्रांनो. आता वेट करूया बड्डे बॉयची. बड्डे बॉयला फोन केला, आता घटकाभरात बड्डे बॉयवाला येईन माणूस आपला मित्रांनो. मित्रांनो, आता फोन लावला, बर्थडे बॉय आला मित्रांनो. हे बघा, दाखवतो तुम्हाला. ओ बर्थडे बॉय, आजा ऊपर.
हे बघा मित्रांनो, आज आहे माझ्या मित्राचा बर्थडे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला खूप खूप.
धन्यवाद भाऊ.
पार्टी कधी आहे रे मग?
रात्री पार्टी.
संध्याकाळी आहे का? संध्याकाळी पार्टी आहे मित्रांनो.
बिर्याणी खाली जा.
थोडस काम आहे गावामध्ये, तर मी नाही राहू शकत मित्रा.
बरं, उद्या तुझ्यासाठी स्पेशल.
उद्या आहे म्हणते मित्रांनो स्पेशल. बरं, मित्राला आता विश करतो, कारण तुम्हाला होता वेळ. आता निघतो मित्र मी घाटंजीला.
ठीक आहे.
भेटूया उद्या.
उद्या.
नक्की.
नक्की.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तब तक के लिए बाय.
बाय.